बट इथे पालखी असेल आणि पालखी त्याच्यानंतर त्या <clears throat> आपल्या मंदिराजवळ डेकोरेशन केलं ना, बरोबर खूप भारी केलेलं आहे. आणि आतमधलं त्या साईडला पूर्ण तिथून पहिली जी मंदिरातली पालखी असेल तिथून येते, इथून त्याच्यानंतर मग आपली पनवेलची पालखी, नंतर कल्याणची पालखी, जे पण आपले सर्व मानाचे. तू काय आयटम सारखा मला 17 फोन करते हो.
काय जो एक नंबरचा खोटा माणूस आहे.
आगरी कोळी युट्यूबर्स ब्लॉगर Vikrant पाटील आणि मॅक्स ब्लॉगर मी भूषण.
21,000 रुपये, जो 21,000 रुपये देईल त्याचं नाव मंदिराच्या पाठीवर येईल. काय लॉजिक. आता आपण वरती डोंगरावरती चढतोय कारण भाई दिसत नाही तू. हॅलो गाईज, नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज तुम्ही बघत असाल व्हिडिओ, तर आज आहे आपली एकविराईची पालखी. म्हणजे मी रात्री एकविराला पोचतोय 14 तारखेच्या रात्री, पण तुम्ही व्हिडिओ 15 तारखेला ऑलवेज उद्याच बघत असाल, म्हणजे आज बघत असाल. आणि पहिला तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण की तुमच्यापर्यंत पालखीचा जो आपला पनवेल कोलीवाडा मान आहे पालखीचा, या वर्षीचा यंदाचा मान आहे, जो तुमच्यापर्यंत मी पूर्णपणे सर्व माहिती पोहोचवणार आहे. पालखीचं नियोजन, पालखीचा मान कसा भेटतो, सर्व काही गोष्टी सबस्क्राईब करून ठेवा आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्की बघायला भेटेल. सो आपण इथून निघतोय दिव्यावरून आणि बघूया आज रात्री आपल्याला कोण कोण भेटतंय. पहिला तर जायचं मामीच्या घरी, जिथे एकविराईचं मंदिर तो तुम्हाला दाखवणार आहो मी. तिथे सुद्धा पालखी वगैरे काढतात, जत्रा असते, जत्रा नसते म्हणजे बरी, तुम्हाला गेल्यानंतर मी सांगेन. आता ब्लॉगमध्ये बोलायचं तुम्ही डायरेक्ट बघा, पण मी तिथं थांबू नाही शकत because of आपल्याला कार्यालयाला जायचं असतं, सर्व तिकडे असतात आपली गँग वगैरे. तर चला व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि खूप एन्जॉय करणार आहे. रात्री लोणावळ्याला आता पोहोचायला बघू किती वाजता, ते 8:30-9 वाजता तिकडून निघायला, किती वाजता पोहोचतोय आपण तिकडे. तर असंच व्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा.
हो, आता पोचलोय मी, जसं तुम्हाला सांगितलेलं. माझ्या मागे बॅकग्राऊंडमध्ये फुलं बघूनच तुम्हाला समजलं असेल की एवढा का सजवलंय. मी डायरेक्ट आता आईची मूर्तीच दाखवतो आणि आईची मूर्ती बघितल्यानंतर तुम्हाला असं वाटेल का आपण लोणावळ्यात कार्ल्याला एकविराच्या गाभाऱ्यातच पोचलोय, कारण की प्रॉपर तसं जे तसंच केलेलं आहे. जो तुम्हाला बघायला उद्या भेटेल, उद्याच्या व्लॉगमध्ये जेव्हा आपण माहिती घेऊ पूर्ण. आणि पालखी असेल इथे पण खूप थाटामाटात असते. आणि इथे बघा आपले जे इंस्टाग्रामवर मल्टी टॅलेंटेड आहे शुभम, तो नेहमी इथंच येत असतो आणि त्याची फ्रेम वगैरे इथेच बनत असते. पहिला मी तुम्हाला डेकोरेशन दाखवतो भाई, बाहेरून दाखवतो, थांबा कसा का अजून तयारी चालूच आहे. हा बाबा, हे बघा मामा के हे बघा, इथे चालू आहे पूर्ण तयारी. या साईडून इकडून एंट्रन्स पासून तयारी चालवली आहे पूर्ण. आणि इथं आपल्या आई एकविरा आणि जय श्रीकृष्ण, राधा राणी आणि कृष्णाचा फोटो आहे इथं. आणि त्याच्यानंतर हे बघा, ही डेकोरेशन पूर्ण आहे इथं. आणि तिथं आपली आई आणि त्या मॅच चालू आहे. चला तर बघूया आमची मंडळी कुठे आहे इथं. पुऱ्या करताना पुऱ्या. मामी काय
पुरी तर पुरी पापड्या.
पापऱ्या? कोणचे पापरे आहेत? त्याला पापऱ्या आहेत तुझे चांगला बी नाही.
मग पापड्यात ना मग.
बरोबर, फुल तयारी.
बे बघ कशी पापडी चालले.
चांगली आहे, मम्मीला प्रॅक्टिस आहे.
तयारी नाही केली पण.
कोण असू ते घे. ये पाणीपुरी कोणला पुऱ्या या.
मामीला छप्पन भाऊ मध्ये मांडायचं.
हा के बाबा, मामीने फुल सोय केली. गाईस, तुम्हाला बघायला भेटेल का उद्या उद्या.
उद्या.
आणि तुम्हाला सांगू, जेवढा जमेल मला यायला तेवढा रात्रीचा एवढा लवकर मी डायरेक्ट इथेच येणार, कारण कसं आहे आता पालखी आहे आणि लोणावळ्याचा क्राऊड असेल ते तुम्हाला बघायला भेटेलच. आणि तुम्हाला जर इथे यायचं असेल ना, जर आपले दिवा डोंबिवली कल्याणची कुठलीही लोकं असतील, सो तुम्हाला इथे यायचं असेल तर साबे गावामध्ये या. इथं खूप म्हणजे आल्यावर कडक वाटतं, इथं जाम भारी वाटतं. जर तुम्हाला उद्या उद्या कडक आहे ना म्हणजे फुल बेन आहेत ना बाबा.
एकदम मस्त बेनबिन.
आमची मामी काय इशेत काम इशेत नाही ना कनिष्का, कामच नाही यांचा. चला आता गपचप करतो आणि निघायला लागेल, कारण की पोचायचं आपल्याला तिकडं नाही का.
एकदम काजू खाऊन जा.
काजू नको, बदाम दे, अक्कल तरी येईल हिला.
नको का काजू खाऊन अक्कल नाही येत.
डे लोणावळ्यात जाता आता वाढदिवसाचे खूप शुभेच्छा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Vicky bro, happy birthday to you.
आल्याबद्दल धन्यवाद खूप खूप भावा. ते टाकशी.
वाढदिवसाचे करोड शुभेच्छा भाऊ, वाढदिवसाचे करोड शुभेच्छा.
तुला भरवायला पाहिजे आम्ही उलट.
चलो
नाही, मी जाम खाऊ माहिती नाही. काढू ना.
विक्की भाई आहे ना, विक्की भाई आपला भाई लय जवळचा मित्र आहे आणि भाऊच आहे समज आपला. आणि नंतर मी सांगतो मला गाडीत बसला जर केक खातो, केक जास्त आले. Vikrant Patil in the house, बरेच वर्षातून भेटलाय मला भाई. I miss you so much, I love you.
तू काय बसते म्हणून.
<laughs> तू का आयटम सारखा मला 17 फोन करते हो.
अरे केवढा टाइम थांबले हो तुला? काय जो मॅक एक नंबरचा खोटा माणूस आहे.
तुला माहित आहे आजचा सिच्युएशन होतो, तू नेहमी आम्हाला लेट लेट भेटतो नेहमी. कसं वाटतं तुला, कसं वाटतं मला सांग.
मला खूप छान वाटतंय, मजा आली मला खूप.
तू कुठे ट्रॅकिंगला चालली की?
ते उद्या निंबर असेल म्हणून कॅब घेतली.
चलो चलो बाबा, बेकार असं ना सोय करशील ना गाई सोय.
चल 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 चल, लवकर चल लवकर. मग 100%, 100%.
आणि आज मला फुटबॉलला बसवणार आहे विक्रांत. मला काय नाही
मस्त तिथे काय वडापाव एवढे भारी भेटतात ना.
वडापाव नाही मला तिथे आज बर्गर जास्त नाही, एकच बर्गर खाईन मी, कारण की एवढासाच पोट आपला तेवढा.
आपण मराठी माणसात गाईज, आपला बर्गर वडापाव. चलो वडापाव खाय आता काय आम्ही भेटू वडापाव खायला.
बघू, चला बघूया काय. हा चालेल चालेल, डायरेक्ट तिकडे भेटूया. चलो.
चल.
आजची ट्रीट विक्रांत पाटील कडून. ओ अरे अजून आपण एक विसरलो थांब.
अरे हो, तो ब्रेड आहे ना.
हा गाईस, चीज गार्लिक ब्रेड जेव्हा नेहमी मला खूप आवडतं ते चीज गार्लिक ब्रेड, म्हणून ते पण आम्ही ऑर्डर केलेलं आहे. आणि आज म्हणजे उद्यापर्यंत जे पण काय सोय असेल सर्व विक्रांत पाटील करणार आहे मला, सर्व सर्व काही मस्त. आता आम्ही पोचलो आहोत फूड मॉलला. आता फूड मॉलवरून तुम्हाला सांगू, तुम्ही व्लॉग बघा, आता स्टोरी बघा, व्लॉग बघा, व्लॉगमध्ये आम्ही काय काय सांगणार आहे. आम्ही पैसे वाचवलेत <laughs> हे सर्व मागवताना. आला चीज गार्लिक ब्रेड आला. Yes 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 yes. Cheese कमी टाकले रे,
एक नाही टाकला.
अर्धी पब्लिक आलेली. आणि जसं तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलेला होता की मंदिर झालेलं नव्हतं, अजून पण झालं नाही पूर्णपणे, पण इथे चालू आहे. आता आपण जाऊया आतमध्ये आणि खूप भारी गेलाय समोर, तर एकदम सुपर्ब केलाय. जर तुम्हाला उद्या इथे क्राऊड बघायला भेटेल पूर्णपणे, आज तर काहीच क्राऊड नाही आहे. आणि सर्व पूर्ण प्रॉपर इथे काय काय 21,000 रुपये, जो 21,000 रुपये देईल त्याचं नाव मंदिराच्या पाठीवर येईल. काय लॉजिक बरं आहे, असू द्या, ज्याची याची इच्छा. अरे भागोला जा पाया पड, आईला सांग का या वर्षी दिवाळी नुरखू दे नाही गे. तुमचा एक होता बिल्डर उडकले आता तो नवस. आता मी का मागू नवस, परत फेडला नाही तर तुका तुटारी तुझी बायको पळून जायची. <laughs> के लावला असेल काही सांगू नाही शकत. कसा काय व्ह्यू आणि बाईक कळला कसा तू? नाही नाही, फोर व्हीलर टू व्हीलर बरं ना. आता आपली गँग अर्धी येताना टू व्हीलर वरती. तुम्ही वस्तीला म्हणजे आहेच ना आता, आता का उद्यासाठी नाही थांबणार? गाईस आता आपण पोहोचतोय इथं पनवेल कोलीवाडा, जी आपली मानाची पालखी आहे. आणि या साईडला बघा इथं पूर्ण डान्स चालू आहे त्यांचा सर्वांचा. आणि इथं महिला लेडीज वगैरे पण आहेत काही वगैरे, आणि दादा लोकांचा डान्स चालू आहे. आणि मांडव घातला, हे आपली पालखीची माहेर घर आहे आपला एकविरायचा, तिथे पालखी आहे. आणि डेकोरेशन बघा पालखीचा किती भारी केलेलं आहे.
हॅलो, आज आमच्या पनवेल कोळी समाजाच्या पालखीसाठी आगरी कोळी युट्यूबर्स ब्लॉगर Vikrant Patil आणि मॅक्स ब्लॉगर, मी भूषणांना विनंती करतो की सत्कार करायचा आहे त्यांचा. जोरदार टाळ्या होऊन जाऊ माऊलीचा.
विक्रांतचे फॅन फॉलोइंग भेटलेले पुरी तर जोरात नाचतात पूर्णपणे या साईडला.
उचललेले लोक नशीब टाकला नाही का याला? चांगला पडला असता चांगला वाटते वाटते ना चांगला. आणि ते ताई लोकांनी मॅचिंग खूप भारी केलेली मस्त सर्वांनी ड्रेस सेम.
चला भाई, आपली दातिवली गँग भेटलेली. भाई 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 इकडे बघ भाई, चेहरा <laughs> भाई निघाले पान पण त्याची झाली पालापाल. ओंकार, ही वर्षी सोय करू का तुझी? कसली बर्फाची? वैष्णव एक आलेत आपली गँग, एक इकडे बाईक घेऊन आलेली गँग आहे इथं आपली या साईडला. इथं यो भाई, मामा का लडका.
काय बोलतो माया, कसं काय?
अरे चांगलं लाल तुम्ही पान खातो वाटते, हेरा लागले लाल दिसता का? हा चेहरा बघून वहिनी बघा का भाऊ ग. नंतर बोलणार भाऊ, नंतर बोलणार भाऊनी ब्लॉग मध्ये नाही घेतला मिस्टरांना. गोडपान खातो का? अरे तुझा लगीन झाले. चला आता आपण वरती डोंगरावरती चढतोय, कारण की फोर व्हीलरला एंट्री नाहीये. सो आपले जेवढे पण मित्र आहेत ते आता आम्ही टू व्हीलर घेऊन जातोय. आणि ये भाई दिसत नाही तू. ये
दोन भाई, दोन भाई.
चला एक आमच्या गावातला पण भाई आहे आणि विक्रांत भाईला तर तुम्ही ओळखताच, जो ड्रायव्हिंग करत होता तो गावातला आमचा भाई. आणि इथे हे बघा, आम्ही टोटली 4 बाईक आहे, ट्रिपल सीट आहे आम्ही 3 बाईक वरती. आणि एक निंजाची पुढे गेली, ज्याच्यावरती ओमकार बसला. ओमकार शेटला कधी फुल सीट लागतं, मोठा आहे ना साचा त्याचा ओमकारचा. <laughs> तर चला आता आपण वरती जाऊया. लोक मला असं वाटतंय ना पाया पडून पण खाली उतरतात. बघू आता वरती गेल्यावरती कसं काय, कारण की आता पाया पडून घेतलं ना तर उद्याला टेन्शन नाही, कारण की उद्या एवढी एवढी गर्दी असते ना, एवढी काय तुम्हाला उद्या समजेल तर उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल.
इथे लाईन बघा, आत्ताच बघून ठेवा किती लाईन आहे, म्हणजे उद्या किती क्राऊड असेल इथे. भाई कोणाला शोधतं?
पब्लिक
आपली पब्लिक पुढे आहे आणि मस्तपैकी सजवलेलं आहे. जो लाईन लाव, लाईन लाव. हे बघा इथे आपला मान असेल, मी तुम्हाला दाखवतो. पालखी उद्या तरी इथे यायला भेटणार नाही, बट इथे पालखी असेल आणि पालखी त्याच्यानंतर त्या <clears throat> आपल्या मंदिराजवळ जाईल, तिकडून परत रिटर्न येईल. असे फेऱ्या होतात आणि ते फेऱ्या झाल्याच्या नंतर जेवढे पण पालख्या असतात त्यांचा मान असतो, लाईनीत सर्व होतो. आणि बघ तिथे बघा आई माऊली, पूर्ण फुलांची सजावट आहे, ओरिजिनल फुलांची सजावट आहे पूर्ण. आणि इथे डिस्प्ले पण लावलाय, म्हणजे कसं उद्या गर्दी झाल्यामुळे दर्शन घेता नाही तेवढा, सो बाहेरूनच दर्शन घेता येईल. आणि इथं आपली गँग आहे, चला जाऊया आता आतमध्ये. आणि तुम्हाला सांगू इथे ज्यांच्या ज्यांच्या हातामध्ये फुलं दिसतील ना, प्रत्येकाचे नवस आहेत, प्रत्येकाने नवस केले. पूर्णपणे हा बघा ही सजावट आहे आपल्या. आणि अशा प्रकारे बाईकही सरला. <laughs> पॉवर बँक <laughs> किती?
बॅटरी लो होली आता. 20%.
चल देता चल तुझ्या दुसऱ्या ऑपरेटसाठी मोबाईल. व्हिडिओ
तुम्ही माणसं लावा मोबाईल.
डेकोरेशन केलं ना, खरोखर खूप भारी केलेलं आहे. आणि आतमधलं
मोबाईल बंद करा.
आणि इथे पूर्णपणे सजवलं आहे झाड वगैरे. इथे I think अंगात आलंय बघ या साईडला. आणि इथे बघा डेकोरेशन बघा फुलांचा कसा केलेला आहे, जाम सुप्पा वाटतं एकदम, खरोखर जाम भारी वाटतंय. आणि उद्याचा माहोल बोलला का माहोलच असेल, एक नंबर असेल उद्याचा माहोल. ए फुटेज घ्यायला गेलतो जरा डेकोरेशनची, तुला दाखवतो आता.
<laughs> कुठं?
तेरे काम की चीज है वो.
हा हा, चलेगा.
गाइस क्या दिखा रहा है बेटा पांडे. चला या साईडला वरती आलोय आपण. इथे लागला कॅमेऱ्याचा सेटअप.
इथे प्रथमेश भाऊ आहे. तुम्ही जे भिवंडीमध्ये जेवढे पण, आपल्या चॅनलचं नाव सांग भिवंडीचे.
भावानो, Prince movies.
Prince movie. जे पण मोठे मोठे मॅचेस वगैरे असतात ना, इकडचा लाईव्ह तुम्हाला बघायला भेटतं.
बघ इकडे लाईव्ह चालू आहे एलईडी वर.
आणि यावर्षी स्क्रीन लावली आहे, म्हणजे दरवर्षी असे पण मला आम्ही बघत नाही, म्हणजे आम्हाला क्राऊडमध्ये आमचे बघून दिवस जातात, क्राऊडमध्ये एवढा हे असतं.
दरवर्षी असते, तुम्ही बघत नाही.
आणि तुम्हाला सांगतो मी, आपली मेन पालखी बघा, जेव्हा मगाशी सांगितला तिथून पहिली जी मंदिरातली पालखी असते तिथून येते, इथून त्याच्यानंतर मग आपली पनवेलची पालखी, नंतर कल्याणची पालखी, जे पण आपले सर्व मानाचे पालखी असतात ते सर्व निघतात. आणि हा जो तुम्हाला आज ग्राउंड दिसतो ना खाली, तो पूर्णपणे पॅक असेल उद्या, पूर्णपणे म्हणजे पूर्णपणे पॅक असेल. आणि हा आपला कलश इथं आहे आणि हा पांडवकालीन लेणी जो आतमध्ये तर कधी जायलाच भेटला नाही, फक्त पावसाळ्यात कधीच कधीच गेलो नाही, कधीच नाही गेलो, नाही नाही खरंच कधीच नाही गेलो, कधीच नाही गेलो.
गेलाच नाही तू, सांग ना. तू गेला नाही असं सांग ना, जायला भेटलं नाही बोलू नको. जायला भेटलं नाही असं बोलू नको.
आणि इथं आमचे बघा बाजूचे गावातले उसरघरची पब्लिक आहे, विनू आहे आणि परत बेतोड्यातली पण पब्लिक आहे जे फोटो काढतात आहे. चला आता जाऊया आम्ही खाली. चला हे फोटो काढायला. एकविरा माता की, एकविरा माता की, आय आय. चला झालाय कडकचा जल्लोष आणि हाच ताटमाटात तुम्हाला उद्या बघायला भेटेल. आणि इथे ही आहे पूर्ण, आता दर्शन वगैरे घेऊन आलोय आम्ही. विक्की आहे इथे, आपली पूर्ण गँग आहे गावातली, ओमकार, वैष्णव, भाई, साहिल सर्व आहे तिथं. आणि मागे जे तुम्हाला मगाशी मी दाखवला, चला आता जाम फोटोशूट आणि जाम व्हिडिओ झालेत. मला तर आता तलब लागली चहा पियायची, तर पहिला जाऊन चहा पिणार आहे मी.